आनंद ऑफिसवरून आज लवकर आला. तो घरी आला तर राधिका आज नटून थटून बसलेली होती. राधिका, तू खूप छान दिसत आहे, कुठे जाणार आहेस का? राधिका म्हणाली, अरे मी नाही जाणार, आपण दोघे मिळून माझ्या माहेरी जाणार आहोत. आईने फोन करून आपल्या दोघांना बोलवलं आहे. पण राधिका, मला नाही जमणार ग. का, काय झालं? अगं मला एकदा विचारायचं तरी. मला आज नाही जमणार यायला तुझ्यासोबत, कारण दोन दिवस झाले माझ्या आईची तब्येत खराब आहे आणि त्यासाठी मुंबईतल्या सगळ्यात मोठ्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली आहे. त्यासाठी मी आज लवकर आलो आहे. अहो, बरोबर आपल्याला कुठे जायचे असल्यावर तुमची आईची तब्येत कशी काय बिघडते? तुम्हाला मी एवढे महागातली साडी घालून दागिने घालून बसलेली दिसत नाही का? मुद्दाम महागातली एवढी छान नटलेली पाहिल्यावर तुला फोन करून सांगायला असेल की मला दवाखान्यात जायचं आहे. राधिका, तुला जे वाटते तसं काही नाही. मी स्वतःहून डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आहे. आईने मला यातलं काहीच सांगितलेलं नाही. पण तुझी आई तर सतत आजारी असते, त्यांना आपलं सुखच बघवत नाही. आता मात्र आनंदला राग आला आणि तो राधिकाला म्हणाला की तुला लाज वाटते का माझ्या आईबद्दल असे बोलताना? अहो, पण माझ्या आईकडे नाही गेले तर तिला किती वाईट वाटेल. अगं माझी आई आजारी असून तिला घरात ठेवून गेल्यावर तिला नाही का वाईट वाटणार? त्या दोघांच्या भांडण्याचा आवाज नीताताईने ऐकला आणि त्या आल्या आणि म्हणाला, माझ्यामुळे तुम्ही दोघं भांडणे करू नका. आनंद, तू राधिकाला घेऊन तिच्या माहेरीच जा, आपण दोघे उद्या जाऊ. नाहीतरी मी माझी गाडी काढून ड्रायव्हरला सांगेल की दवाखान्यात नेण्यासाठी. तुम्ही दोघे तुमच्या गाडीने जाऊ शकता. राधिका नीताताईला म्हणाल्या, सासूबाई, हे खोटं खोटं प्रेम बंद करा. मला माहीत आहे तुम्हाला प्रॉपर्टीचा लई माज आहे, परंतु एवढे लक्षात ठेवा, आमच्या दोघांच्या भांडण्याला फक्त तुम्हीच जबाबदार आहेत आणि सारखी तुमच्यामुळेच आमच्या दोघात भांडणे होतात. एवढी श्रीमंत माणसे आपल्या मुलाचे लग्न कशासाठी लावून देतात काय माहीत? कारण त्या त्यांच्या सुनांना त्यांच्या तालावर नाचायला लागते. आनंदला राग आला. तो म्हणाला, हे काय बोलत आहेस राधिका? तू विसरू नकोस, ती माझी आई आहे आणि ती या घराची मालकीण आहे. ती एका मिनिटात आपल्याला रस्त्यावर लावू शकते. पण आनंदच्या आईने गीताताईने त्यांना गप म्हणून इशारा केला. तोपर्यंत राधिका रूममध्ये गेली, स्वतःची बॅग भरून बाहेर आली आणि थेट घराच्या बाहेर निघाली. हे पाहून गीताताईला वाईट वाटले. त्या म्हणाल्या, आनंद जा लवकर, ती कुठे चालली आहे जा पटकन बघ. पण तोपर्यंत राधिका तिची गाडी घेऊन निघून जाते. मग आनंद आईला म्हणतो की आई, मी आधी तुला डॉक्टरकडे घेऊन जातो आणि नंतर आलो की राधिकाकडे जातो. आई पटकन चल. आनंद आणि राधिकाच्या लग्नाला आत्ताशी काही दिवस झाले होते आणि लगेच या दोघांची भांडणे सुरू झाली होती.
एवढी मोठी प्रॉपर्टी असून सुद्धा या दोघांमध्ये भांडणे होत होती. नंतर आपल्या आईला दवाखान्यात घेऊन त्याने तपासून तिला घरी आणून सोडलं. आनंद आता राधिकाकडे त्याच्या सासरी गेला. त्याने पाहिले तर राधिका रागात बसली होती आणि सासूबाई पण आल्या आल्या म्हणाला, काय हो जावई बापू, काही दिवसापूर्वी तर तुमचं लग्न झालं आहे आणि तुम्ही तिला एकटीलाच पाठवलं. त्याचं असं झालं की आई आजारी आहे, कालपासून तर तिच्यासाठी हॉस्पिटलला घेऊन जाणं गरजेचं होतं. त्यावर राधिकाच्या आई म्हणाल्या, मान्य आहे तुमच्यावर तुमच्या आईची जबाबदारी आहे आणि म्हातारपणी आता आजारपण चालायचंच. आता राधिकाचे वडीलच पहा ना, सतत आजारी असतात. आणि जावई बापू, राधिका आता ही तुमची जबाबदारी आहे, तिला एकटीने असं गाडीने पाठवणं बरोबर आहे का? रस्त्याने काय झालं गेलं असतं तर कोण जबाबदार राहणार? त्यामुळे तुम्ही जेवढी तु तुमच्या आईची काळजी करता तेवढीच तुम्ही राधिकाची सुद्धा किंमत करावी. आनंदला त्यावेळी खूप वाईट वाटलं, पण त्यावेळेस आनंद काहीच बोलला नाही. नंतर जेवण वगैरे आटोपल्यावर राधिका आणि आनंद परत निघाले. निम्म्या रस्त्यात गेल्यावर तिथे तिला पाणीपुरीवाला दिसला. राधिका आनंदला म्हणू लागली की आनंद, मला पाणीपुरी खाऊशी वाटते, इथे गाडी थांबव. आनंदचा मूड ऑफ होता, पण आता जर तिला नाही म्हटलं तर याच्यावरून अजूनही तमाशा करेल, त्यासाठी आनंद तयार झाला. दोघांनी मिळून पाणीपुरी खाल्ली आणि आनंदने आईसाठी सुद्धा पार्सल पाणीपुरी घेतली. पण त्याच्यावर राधिका आनंदला म्हणाली की आनंद, आपण दोघांनी तर पोट भरून पाणीपुरी खाल्ली आहेत, मग ही पाणीपुरी कशासाठी पार्सल घेत आहे? राधिका, माझ्या आईला सुद्धा पाणीपुरी खूप आवडते, त्यासाठी मी हे पार्सल घेतलं आहे. परंतु यावरून राधिकाला राग येतो आणि ती म्हणते, तू सारखं तुझ्या आईला मध्ये का आणत असतोस? जेव्हा बघेल तेव्हा आई आई करत असतोस. त्यांच्यासाठी प्रत्येक वस्तू खरेदी करणं गरजेचंच आहे का तुला? तुला थोडंफार तरी कळतं का नाही? बायकोमध्ये आणि आईमध्ये फरक असतो. राधिका, हा काय मूर्खपणा चालवला आहेस? अगं, माझं लग्न झालं म्हणून काय झालं? माझ्या मनातली आईची जागा कधीच कोणी बदलू शकणार नाही. असं तुला वाटतंय की मी तिला परकेपणाची जाणीव करून द्यावी, मी तिला विसरून जावं असं तुला वाटतंय का? त्यावर आनंद राधिकाला म्हणाला, तू ज्याचा विचार करत आहे ते कधीच शक्य होणार नाही, कारण एक वेळेस मी तुला सोडेल पण माझ्या आईला मी कधीच सोडणार नाही. तुला असं वाटतं की नवऱ्यावर फक्त आणि फक्त बायकोचाच हक्क असावा?
का आईवर नाही? राधिका पण त्याच्याबरोबर म्हणाली, मलाही आवडत नाही सारखं तुझ्या आईचं नाव माझ्या पुढे काढत असतोस. तू फक्त माझा विचार करायला पाहिजे आणि आता तुझं लग्न झालं आहे, त्यामुळे तू फक्त माझाच आहेस, तुझ्या आईचा नाही. आणि आता तुझ्यावर फक्त माझाच अधिकार आहे, असं म्हणून ती पाठीमागच्या सीटवर जाऊन बसली. आनंदने पण तिला समजावण्यात वेळ घालवला नाही. घरी आल्यावर राधिकाला समोर सासूला बघून एक शब्दसुद्धा बोलली नाही आणि सासूसमोर पाय आपटत आपटत आतमध्ये निघून गेली. नीताताईला समजले की आताही या दोघांमध्ये अजून कसल्या तरी कारणावरून भांडण झाले आहेत. आनंदचा चेहरा पडलेला होता. मग नीताताईंनी दोघांनाही कारण विचारले नाही. त्या विचार करू लागल्या की एवढा माझ्याकडे पैसा असून मी काय करू, यांच्या भांडणाची तर आता मला सवय झाली आहे. नीताताई त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन झोपल्या आणि आनंद पण जाऊन झोपला, परंतु त्याला झोपच लागत नव्हती. काही दिवसापूर्वीच आनंदचं लग्न झालं होतं. राधिका तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी असल्यामुळे लाडात वाढलेली होती, त्यामुळे तिचा स्वभाव हट्टी होता. आनंद बाहेरून आला तरी आईपाशी जाऊन बसायचा किंवा आईला कुठे बाहेर घेऊन गेला तरी ते राधिकाला बिलकुल आवडत नसायचे आणि याच कारणामुळे ती आपल्या सासूवर आणि आनंदबरोबर भांडण करायची. आणि नवलाईची गोष्ट म्हणजे या भांडणात राधिकाची आईसुद्धा तिला मदत करायची. आनंद आणि राधिकामध्ये सतत भांडणे व्हायची. ती भांडणे घेऊन राधिका तिच्या आईजवळ जायची आणि राधिकाची आई उलट आनंदलाच चुकीची समजायची. एक दिवशी आनंद लवकर उठला तर त्याची आईसुद्धा लवकर उठून देवपूजा करत होती आणि तो जाऊन आईजवळ बसला आणि आईला म्हणाला, आई, आज मला एक निर्णय घ्यायचा आहे आणि त्यात मला तुझीही साथ पाहिजे. आई, आपण गेले पाच सहा महिने राधिकाच्या वागण्यावर खूप डिस्टर्ब झालो आहोत, तर आपण दोघे मिळून तिला चांगला धडा शिकूया का? त्यासाठी तू माहेरची साडी या पिक्चरमधल्या सासूप्रमाणे वागायला पाहिजे. त्याच्यावर नीताताई म्हणाला, असू दे रे आनंद, ती लहान आहे, समजेल हळूहळू. नाही समजणार, आपण तिला त्रास द्यायला काहीच हरकत नाही. तिचं वय सव्वीस वर्ष आहे, या वयात तर प्रत्येक गोष्टीची समज असतेच, आनंद म्हणाला. आई आणि तिच्या माहेरची माणसंसुद्धा तिच्या बाजूनेच बोलत आहेत. आता थोडक्यातच तिला समजवले नाही तर ती आयुष्यभर माझ्या डोक्यावर मिरा वाटेल.
पण आई, हे तुझ्याशिवाय शक्य नाही, मला तुझीच मदत पाहिजे. नीताताई पण तयार होतात. नंतर त्याने आईच्या कानात काहीतरी सांगितले आणि जाऊन त्याने राधिकाला उठवले. मग राधिका त्याच्यावर ओरडली आणि म्हणाली, अरे आनंद, मला काय एवढं लवकर उठवलं आहेस? तर तो म्हणाला, परदेशातून आपल्या ऑफिसच्या कामासाठी काही पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासाठी मला लवकर ऑफिसला जायचे आहे, पटकन माझ्यासाठी नाश्ता आणि चहा बनव. मग ती डोळे पुसत पुसत उठून बसली आणि म्हणाली, अरे हे काम माझं आहे का? हे काम तर आईचंच आहे ना, आणि टिफिन पण तर तुझी आईच बनवते, मग मी का बनवू तुझा टिफिन? त्यावर आनंद म्हणतो की आईला सांगितलं होतं नाश्ता बनव म्हणून, पण ती म्हणाली की आजपासून मी किचनमध्ये पाय ठेवणार नाही आणि मी काय सुद्धा बनवणार <coughs> आणि मी काही सुद्धा बनवणार नाही. हे ऐकून तर राधिकाचं डोकंच फिरलं. अरे त्यांना तर लई पुळका आहे ना की स्वयंपाक बनवायचा, मग आज काय झालं? ते काही का असेना, पण राधिका आज तुलाच नाश्ता बनवावा लागेल, आनंद म्हणाला. तूच म्हणते ना लग्न झाल्यावर नवऱ्यावर फक्त बायकोचाच अधिकार असायला हवा, मग राणी त्याच्यासाठी नवऱ्याची सगळी जबाबदारी सुद्धा बायकोनेच उचलावी. आणि आईसुद्धा मला अशीच म्हणाली, त्यासाठी मी तुला उठवायला आलो आहे. शेवटी आता राधिकाला उठावेच लागले. राधिका जाऊन नाश्ता बनवू लागली. राधिका मनातून खुश दिसत नव्हती. अखेर आज तिच्या मनासारखे घडत होते की नवऱ्यावर फक्त बायकोचाच अधिकार असावा, तरी तिचे मन खुश का नव्हते? आईने स्वतःहून मुलावरचा अधिकार काढून घेतला, त्यामुळे राधिकाला जरा बरे वाटत होते. आज आनंदाने राधिका आनंदची सगळी कामे करत होती. संध्याकाळी आनंदसोबत फिरायला जाण्याचा राधिकाचा प्लॅन ठरला. संध्याकाळी आनंद ऑफिसवरून आला आणि राधिका टेरेसवर काहीतरी काम करत होती म्हणून गेली होती. तिचा मोबाईल रूममध्ये होता. त्या मोबाईलवरती तिच्या आईचा फोन आला होता. तिच्या आईचा फोन आला आहे म्हणून आनंदने तो फोन कट केला आणि मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला. नंतर हे दोघे बाहेर हॉटेलमध्ये गेल्यावर तिच्या आईचा फोन आनंदच्या फोनवर येतो. इमर्जन्सीसाठी फोन केला असेल असे त्याला वाटल्यामुळे त्याने काळजीने फोन उचलला, पण तसे काहीच नव्हते. त्या म्हणाल्या की इमर्जन्सीसाठी फोन केला असेल का, त्यामुळे त्याने काळजीने फोन उचलला, पण तसं काहीच नव्हतं.
त्यामुळे तो म्हणाला की आता आम्हाला डिस्टर्ब करू नका, आम्ही बाहेर जेवण करण्यासाठी आलो आहो, असं म्हणून त्याने फोन ठेवून दिला. राधिका वॉशरूमला गेली होती. नंतर माघारी येते आणि आनंद तिला तुझ्या आईचा फोन आला म्हणून सांगत नाही. राधिकाला पण खूप भूक लागलेली असते, त्यामुळे पण ती तिचा मोबाईल चेक करत नाही की तो स्विच ऑफ आहे. जेवण झाल्यावर जेव्हा तिने तिचा मोबाईल हातात घेतला तेव्हा आनंद मुद्दामून म्हणाला, हे काय ग राधिका, माझ्याकडे बघ ना मी काय म्हणतो आहे, ते मोबाईल पहिला खाली ठेव बरं. आनंद, तू आता खूप बदलला आहेस बघ आणि हे माझ्यासाठी खूप चांगले आहे, असं म्हणून ती त्याच्याकडे प्रेमाने पाहू लागली. त्या दोघांनी खूप गप्पा मारल्या. आज पण त्यांनी बाहेर पाणीपुरी खाल्ली, पण त्याने आईसाठी पाणीपुरी घरी पार्सल घेतली नाही. हे पाहून राधिकाला खूप आनंद झाला. ती विचार करू लागली की खरंच आनंद आता हळूहळू माझ्या मुठीत येऊ लागला आहे. नंतर ते दोघे घरी आले. तिने पाहिले तर तिचा मोबाईल स्विच ऑफ होता. तिने मोबाईल ऑन केला तर आईचे दहा बारा मिस कॉल होते. अरेच्चा, आईने एवढे फोन कशासाठी केले असेल? हे नेमकं आनंदने पाहिलं. आनंद म्हणाला, अगं राधिका, मी सांगायचंच विसरलो तुला. आईचा फोन माझ्या मोबाईलवर आला होता. त्या फक्त म्हणत होत्या की राधिका कशी आहे एवढंच विचारायसाठी फोन केला होता, आणि असं म्हणून त्यांनी फोन ठेवला. मग राधिका म्हणते, बर मी फोन करून विचारते तिला. आणि आनंद तिला म्हणतो, राधिका आता टाइम फक्त नवऱ्याला द्यायचा असतो, ये माझ्यापाशी, असं म्हणून तिला मोबाईलपासून आनंद दूर करत होता. काही दिवस असे सुरू होते. तिच्या सासूबाईसुद्धा कामापुरतं बोलत होत्या आनंदसोबत आणि आपल्या देवापाशी बसून पुस्तक वाचत होत्या किंवा बाहेर जाऊन बसत होत्या. एके दिवशी राधिका आनंदला म्हणाली, आनंद, मला आज आईला भेटायला जायचं आहे. आनंद म्हणतो की आज नाही, तुला मी सांगितलं होतं ना आज माझ्या मित्राच्या मुलाचा बर्थडे आहे आणि त्या पार्टीसाठी आपल्या दोघांना जोडीने बोलवलं आहे. तेव्हा राधिका म्हणाली, नको नको, आज आपण आईकडे जाऊया ना. अगं आपण नाही गेलो तर त्यांना किती वाईट वाटेल. हे काही नाही, तू आज माझ्यासोबतच यायचं, असं म्हणून आनंद तिला घेऊन गेला. पण एके दिवशी राधिकाचे आईबाबा तिला भेटण्यासाठी आले. आईवडिलांना पाहताच राधिका खूप आनंदी झाली. नीताताई त्यांच्या मैत्रिणीसोबत बाहेर फिरायला गेल्या होत्या. तिने आईवडिलांना हॉलमध्ये बसवलं आणि आनंदला बोलवण्यासाठी गेली. आई बाबा आले आहेत हे सांगून पण आनंद खूप वेळ बाहेर आलाच नाही आणि पुन्हा राधिका त्याला बोलवण्यासाठी गेली तेव्हा कुठे आनंद बाहेर आला. दोघांना नमस्कार करून साईडला बसून मोबाईल पाहत बसला. आनंदचे हे वागणे राधिकाला काही पटले नाही.
त्यावेळेस राधिका त्याला काहीच बोलली नाही. मग आनंद तिला म्हणाला, राधिका, मला चहा पिऊ वाटत आहे, माझ्यासाठी चहा बनवून आण. राधिकाने चहा घेऊन आनंदला दिला. तोपर्यंत ती आपल्या आईवडिलापाशी बसणारच होती. तेव्हाच आनंदने तिला चार्जर आणायला सांगितला. आनंदचे सासू सासरे त्याला इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होते, परंतु आनंद फक्त हा हा असं एवढंच म्हणत होता. तो काहीच बोलत नव्हता. हे बघून राधिकाचे आईवडीलही गप्प बसले. तिने चार्जर आणला आणि तिथे टेबलावर ठेवला. ती आईपाशी जाऊन बसली आणि तो लगेच तिला म्हणाला, राधिका, मला आज तुझ्या हातचे आलू पराठे खाऊ वाटत आहे, माझ्यासाठी आलू पराठे बनव बरं. शेवटी हट्टी असणाऱ्या राधिकाचा संयम तुटला. ती आनंदवर ओरडू लागली आणि म्हणायला लागली, तुला दिसत नाही का माझे आई बाबा आले आहेत? तू मला त्यांना बोलू पण देत नाही आणि स्वतःसुद्धा त्यांच्या संगे बोलत नाही. अरे माझे आई बाबा एवढ्या लांबून आले आहेत. माझे वडील सारखे आजारी असतात आणि आईचे सुद्धा सारखे गुडघे दुखत असतात, तरीसुद्धा ते आपल्यासाठी इथे आले आहेत. हे बघ राधिका, मला तुझ्या आईवडिलांच्या दुखण्याचे कौतुक सांगू नको. अगं त्यांचं वयच झालंय आता, वयाप्रमाणे यांना आजारसुद्धा वाढणारच की. आनंदचे हे बोलणे ऐकून ते तिघे शॉकमध्ये होते, कारण याआधी आनंद कधीच असा बोलला नव्हता. आणि मोबाईल बाजूला ठेवून तो राधिकाला म्हणाला, जसं लग्न झाल्यावर नवऱ्यावर फक्त बायकोचा हक्क असतो, तसंच लग्न झाल्यावर बायकोवर सुद्धा फक्त नवऱ्याचाच हक्क असतो. त्यामुळे तू मला आधी प्राधान्य द्यायचं. आता मात्र राधिकाला राग आला. ती म्हणाली, लग्न झालं आहे म्हणून काय झालं? मी काय माझ्या आईबाबांना बोलायचं नाही? तू काय मला विकत घेऊन आणली आहेस का तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागायला? त्यावर आनंद हसला आणि म्हणाला, हे विसरू नकोस, आता तुझ्या आईबाबांचा हक्क नाही तुझ्यावर, तुझ्यावर फक्त माझाच हक्क आहे. हे बघ, ही माझी आई आणि हे माझे वडील आहेत, त्यांच्यासोबत असं बोललेलं मी बिलकुल खपवून घेणार नाही. राधिका म्हणाली. आनंद म्हणतो, का सारखी सारखी आई आई करत असतेस ग? मला आपल्या दोघात तुझ्या आईला आणि तुझ्या वडिलांना आणलेलं बिलकुल चालणार नाही. राधिका आनंदकडे डोळे मोठे करून रागाने पाहत होती. त्यावर आनंद म्हणाला, कशाचा राग आला आहे तुला? आठवतंय का हे तू मला आधी नेहमीच म्हणायची, काय सारखा सारखा आई आई करतोस, आठवतं का तुला? मी बोललेलं पचत नाही तुला? तुझे आई वडील ते तुझे आई वडील आणि माझी आई ती कोण आहे माझी? माझं लग्न तुझ्यासोबत झालं आहे म्हणून तू सुद्धा मला काही खरेदी करून आणलं नाही. आनंदच्या मनात जेवढा राग होता तेवढा राग त्याने काढला. तिघे पण शर्मेने खाली मान घालून उभे होते. जसं राधिका तुला तुझ्या आई वडिलाबद्दल काय बोललं तर राग येतो, तसं मलाही राग येत नसेल का माझ्या आईला काही बोलल्यावर?
त्यावर राधिकाचे वडील म्हणाले, जावई बापू, आम्हाला माफ करा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. आम्ही सुद्धा तिचीच बाजू घेत आलो आजपर्यंत. तसे आम्ही दोघे पण चुकीचे आहोत. राधिकाला पण सगळ्या गोष्टी ध्यानात आल्या आणि तिने आनंदची माफी मागितली. थोड्या वेळाने नीताताई आल्या. त्यांचीसुद्धा राधिकाने हात जोडून माफी मागितली आणि तेव्हापासून ते तिघे आनंदाने राहू लागले. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.